आषाढ महिन्यातल्या अमावस्येला धर्मशास्त्रात विशेष महत्व सांगितलं आहे बहुतेकांना हा दिवस गटारी अमावस्या म्हणून माहीत असतो कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना लागतो आणि बरेच लोक श्रावणात मांसाहार मद्यपान करत नाहीत त्यामुळे हा आषाढ महिन्यातला शेवटच्या दिवशी ते मनस्तोक्त पार्टी करतात पण तर ही अमावस्या धर्मशास्त्रात दीप अमावस्या म्हणून सांगण्यात आली आहे आपल्या जीवनात प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या असावी म्हणून या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते शिवाय या दिवशी लहान मुलांनाही ओवाळण्याची प्रथा आहे ती का जाणून घेऊया भारतीय संस्कृतीत दिव्याला वातीला ज्योतीला फार महत्व असते भारतीय संस्कृतीत सांगितलेला योग सुद्धा प्राणशक्तीशी निगडित आहे आणि या प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते हिंदू संस्कृती पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिव्याला विशेष महत्व दिले जाते त्यामुळेच दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक झाला आहे म्हणूनच मुलांनाही वंशाचे दिवे असे म्हटले जाते जे वंश उजळून काढतील असे मानले जाते काय आहे कथा यमुनीच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज धैर्य शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशा प्रार्थनाही केल्या ही प्रथा सुरू झाली हा प्रसंग घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस असेही म्हटले जाऊ लागले लहान मुलांना का ओवाळावे प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जात त्याचप्रमाणे संकटांच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद शक्ती ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळले जाते आजची मुले ही भविष्यातले जबाबदार नागरिक असतात त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला संस्कार विधी या आहे याचा संबंध कृष्ण कथेत आहे कथा जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा